मराठवाड्यावर अवकाळी पावसानं शेतकऱ्यांसमोर एक नवं संकट सध्या उभं केलंय. सततचा पाऊस आहे, पिकं उद्ध्वस्त झाली आहेत आणि बळीराजा पुरता आता कोलमडून पडलाय. आधी अतिवृष्टी, आता अवकाळीमुळे हातातोंडाशी आलेला हा घास हिरावून गेलाय. पिकं वाचवण्यासाठी शेतकऱ्यांची धडपड सुरू आहे. छत्रपती संभाजीनगरच्या पाचोड गावामध्ये शेतकऱ्यांच्या शेतात अजूनही पाणी तसंच साचून आहे आणि या परिसरातल्या कापसाचं पीक आता शेतकऱ्यांच्या हाताबाहेर गेलेलं आहे. तर काय नेमकी सगळी परिस्थिती आहे जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी विशाल करोळे सध्या आपल्याबरोबर जोडले गेले छत्रपती संभाजीनगरमधून. विशाल, खरं तर आधी असलेलं पुराचं संकट आणि आता अशा प्रकारे थंडीचं सीझन सुरू होत असताना पडत असलेला पाऊस शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतलाय. काय ही सगळी परिस्थिती आहे?
अनुपमा, पाऊस थांबणार तरी कधी असा प्रश्न आता उपस्थित होतोय, कारण मे महिन्यात ज्यावेळेस वादळ आलं होतं त्यावेळेस पावसाला सुरुवात झाली आहे आणि आता ऑक्टोबर उजाडला आहे, म्हणजे तब्बल 6 महिन्यापासून कमी कधी आणि तर कधी जास्त असा पाऊस अवघा महाराष्ट्र अनुभवतोय, marathwada अनुभवतोय. महाराष्ट्रात पावसानं सरासरी तर कधीच ओलांडली आहे आणि मराठवाड्यात सुद्धा सरासरीच्या 133% इतका पाऊस झालेला आहे. जुलै ऑगस्ट नंतर मराठवाड्यात अतिवृष्टीला सुरुवात झाली. यात जवळपास निम्मा marathwada हा उद्ध्वस्त झाला, शेती पिकं उद्ध्वस्त झाली. त्यातून काही शेतकरी जर सावरत असताना आता पुन्हा अवकाळीचा तडाखा सुरू झालेला आहे. गेल्या 24 ते 48 तासात मराठवाड्यात 40 पेक्षा जास्त मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली आहे. अनुपमा, एक गोष्ट यात महत्त्वाची सांगावं लागेल की गेल्या महिन्यात 28 तारखेला जवळपास 189 मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली होती, तर या महिन्यात याच तारखाला म्हणजे 28-29 तारखेला 40 मंडळांमध्ये अतिवृष्टी झालेली आहे. आणि त्यात जे उरलं सुरलं पीक होतं, खास करून मका कोणाकडे होता, त्यानंतर सोयाबीनचा काही भाग होता आणि कापूस जो शेतकऱ्यांचा नगदी पीक म्हणतो ते होतं, त्याच्यासुद्धा आता वाती झाल्या. हे सगळं उद्ध्वस्त झालेलं आहे. खरं तर राज्य सरकारनं जी मदत जाहीर केली ती अजून अनेकांपर्यंत पोहोचली नाही आणि त्यात आता हे नवं नुकसान शेतकऱ्यांनी करायचं काय असा प्रश्न उपस्थित होतो. हा हंगाम आवरून शेतकरी रब्बीच्या तयारीसाठी आता लागतात, मात्र पाऊस जमीन सुकूच देत नाही, जमिनीचा वापसाच होत नाही, तर पुढच्या पेरण्या सुद्धा कसा करायचा असे अनेक प्रश्न शेतकऱ्यांपुढे उपस्थित झालेले आहे. त्यामुळं आता फक्त पाऊस थांब अशीच विनवणी बळीराजा करत असल्याचं आपल्याला म्हणता येईल. अनुपमा
खरे विशाल, आणि अजूनही संकट पुढे तसंच राहील. 5 नोव्हेंबर पर्यंत अशाच प्रकारे पावसाचं हे संकट वर्तवण्यात आलेलं आहे.
जी.
त्यामुळे काय नेमकं आता बळीराजा करतो हे बघावं लागेल. धन्यवाद विशाल दिलेल्या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. विशाल करोळे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते.
Zee 24 Taas.